6 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त नांदगाव खंडेश्वर शहरात भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. नांदगाव खंडेश्वर येथे भाजपा कार्यालयात दीनदयाल उपाध्याय व भारत मातेच्या फोटोचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र पाटील खंडाळकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा सरचिटणीस राजेश पाठक व दिलीप मोरे यांचा युवा मोर्चाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर भाजपा कार्यालय जवळून बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. ही बाईक रॅली संपूर्ण शहरात काढण्यात आली व समारोप बस स्टँड परिसरात करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दीपक तिखिले, माजी नगराध्यक्ष संजय पोफळे, भारतीय जनता पार्टीच्या महिला तालुकाध्यक्षा मोनाली बाभुळकर, शहराध्यक्ष नवल खिच्ची, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, अविनाश ब्राह्मणवाडे, दिनेश सोनकुसरे, सतीश पटेल, नितीन काळे, वाल्मिक इंगळे, गणेश माटोडे, अमित दहातोंडे, अमर कदम, वैभव केने, आशिष बेलसरे, ऋषिकेश ढेपे, रणजित खंडाळकर यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उमेश चव्हाणसह निकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.